नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप होणार. अजित पवार आपल्या पक्षासह महायुतीतून बाहेर पडणार. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. महायुतीच्या गोटातून मोठी बातमी समोर येत आहेत. राज्यात विधानसभेची निवडणूक अवघ्या दोन महिन्यावर येऊन ठेपली आहेत. असं असताना महायुतीत मिठाचा खडा पडला आहे. बोलणं ऐकून घेण्यापेक्षा सत्तेतून बाहेर पडा, असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना केलं आहे. शिवसेना मंत्री तानाजी सावंत यांनी केलेल्या वक्तव्यावर उमेश पाटील यांनी संबंधित वक्तव्य केलं आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यासोबत बसल्यावर उलट्या होतात, असं वक्तव्य शिवसेना नेते तानाजी सावंत यांनी केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यानंतर उमेश पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सत्तेतून बाहेर पडण्याचं आवाहन केलं आहे. अशा प्रकारचे वक अशा प्रकारचे बोलणे ऐकून घेतल्यापेक्षा सत्तेत न राहता सत्तेतून बाहेर पडणं हेच योग्य राहील, अशा प्रकारचं वक्तव्य उमेश पाटील यांनी केलं आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.